नमस्कार, मी गौरी पिंपळे. Gaurinomics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. डॉलर जणू आर्थिक शस्त्र या मालिकेतला हा दुसरा भाग. एखाद्या चलनाचा शस्त्रासारखा वापर केला गेला आणि तो कसा केला केला गेला हे आपण बघत आहोत. पहिल्या भागात आपण पार्श्वभूमी बघितली. हा दुसरा भाग, ह्याच्यामध्ये डॉलर वाचवण्यासाठी लष्करी सामर्थ्याचा वापर अमेरिकेने कसा केला हे बघणार आहोत. एकोणीसशे पंचेचाळीस नंतर अमेरिका हा जागतिक राजकारणामध्ये आणि त्याचबरोबर जागतिक अर्थकारणामध्ये महासत्ता म्हणून उदयाला आला. एकोणीसशे एकाहत्तरला पेट्रो डॉलर उदयाला आल्यानंतर अमेरिकेची जी अमेरिकेची जागतिक अर्थकारणातली जी भूमिका होती किंवा अमेरिकेचं जे स्थान होतं ते अधिकाधिक बळकट होत गेलं आणि त्याचं कारण तेलाचा व्यापार हा पूर्णपणे डॉलरमध्येच करायचा असा जो तेलाच्या तेल उत्पादक देशांबरोबर केलेला करार होता, त्याच्यामुळे अमेरिकेला ही एक्स्ट्राऑर्डिनरी पोझिशन मिळाली. आणि सद्दाम हुसेन यांच्या लक्षात आलं की अमेरिका डॉलर तेलाचा व्यापार हा फक्त डॉलरमध्ये करून अमेरिकेचाच सगळ्यात जास्त फायदा आहे, त्याच्यामध्ये तेल उत्पादक देशांचा तितकासा फायदा नाही. असं लक्षात आल्यावरती सद्दाम हुसेन यांनी डॉलरच्या ऐवजी युरो, नव्याने उदयाला आलेल्या युरो या चलनातून तेलाचा व्यापार करण्यासाठी काही युरोपीय देशांबरोबर करार केले. अमेरिकेला जाणीव झाली डॉलरचं भक्कम असलेलं स्थान याला कोणीतरी आव्हान देतंय, डॉलरच्या भक्कम असलेल्या स्थानाला कोणीतरी आव्हान देतंय. सदा सद्दाम हुसेन आव्हान देत आहेत. जर सद्दाम हुसेन यांनी आव्हान दिलं तर बाकीचे तेल उत्पा उत्पादक देशही तसाच निर्णय घेतील, त्यामुळे हेच आता आपल्याला थांबवायला हवं. आणि म्हणून सद्दाम हुसेन यांच्यावर सद्दाम हुसेन यांच्याकडे वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन आहेत असा आरोप करून मार्च दोन हजार तीन मध्ये अमेरिकेने इराकवर हल्ला केला. लक्षात घ्या, त्यावेळेस इका इराकची परिस्थिती अशी होती की अमेरिका सातत्याने इराककडे वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन बनवतोय असा आरोप करत होतं आणि त्यावेळेस इराक एक साधी स्कूटरही बनवू शकत नव्हतं. जो इराक एक साधी स्कूटर बनवू शकत नाही तो Iraq weapons of mass destruction बनवतोय असं जगाला सांगून अमेरिकेने मार्च दोन हजार तीन मध्ये इराकवर हल्ला केला. डिसेंबर दोन हजार तीन मध्ये सद्दाम हुसेन यांना पकडण्यात आलं. पुढे अमेरिकेने सांगितलं की त्यांना मारून टाकून समुद्रामध्ये गाडलं गेलं. माहीत नाही पुढे काय झालं ते, पण डिसेंबर दोन हजार तीन मध्ये सद्दाम हुसेन यांना अटक झाली. आणि अशा प्रकारे लष्करी सामर्थ्याचा वापर करून अमेरिकेने डॉलरची परिस डॉलरचं जे स्थान होतं ते तसंच ठेवण्यात, अबाधित ठेवण्यात यश मिळालं. इराक तेव्हा इराक हा इराकने हे का केलं तर इराक हा दुसऱ्या क्रमांकाचा तेल उत्पादक देश होता आणि त्यामुळे सद्दाम हुसेन यांच्या लक्षात आलं हे सगळं केलं पुढे जाऊन अमेरिकेचं स्थान बळकट. आणि त्याचा परिणाम असा झाला की अमेरिकेने इराकवरती हल्ला केला आणि सद्दा इराकला संपवण्यात आलं, सद्दाम हुसेन यांना संपवण्यात आलं.
असंच काहीसं घडलं आफ्रिकेमध्ये एक देश आहे लिबिया. लिबियाचे राष्ट्राध्यक्ष गद्दाफी यांच्या बाबतीत. म्हणजे गद्दाफी यांच्याबद्दल जे संपूर्ण जागतिक प्रसारमाध्यमं आहेत, मीडिया आहेत, ती दाखवत होती की गद्दा लिबियामध्ये काही सगळं आलबेल सुरू नाहीये, गद्दाफींच्या कारभारामध्ये भ्रष्टाचार आहे, ते मानवाधिकारांचं उल्लंघन करतायत, अशा सगळ्या बातम्या येत होत्या. पण असं म्हटलं जातं बहुतेक तज्ज्ञांच्या मते गद्दाफी यांनी लिबियाला सुधारण्यासाठी खूप प्रयत्न केले. लिबिया हा तेल उत्पादक देशांमध्ये नवव्या क्रमांकाचा तेल उत्पादक देश. लिबियाकडे खनिज तेलाबरोबर सोन्याच्या खाणीही होत्या आणि त्याचबरोबर गद्दाफी यांनी लिबियाला सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. लिबियामध्ये वेगळ्या प्रकारचे वॉटर प्लांट्स डेव्हलप केले की ज्या जेणेकरून पाण्याची समस्या ही लिबियामधली संपेल आणि त्याच्यावरती पुढे डेव्हलप डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स उभे केले. आणि ते सुरू असताना त्यांनी अजून एक निर्णय घेतला. लिबियाचं चलन दिनार, या दिनारमध्येच आफ्रिकन करन्सी आफ्रिकन देशांनी तेलाचा व्यापार करायचा आणि त्याचबरोबर हा दिनार गोल्ड बॅक असेल, गोल्ड बॅक करन्सी असेल, सोन्याशी निगडीत असलेलं चलन असेल आणि या दिनार या चलनामध्ये आफ्रिकन देशांनी व्यापार करायचा आणि आफ्रिकन देशांचे बाकी सगळेच व्यापार, फक्त तेलाचा नाही तर सगळेच व्यापार हा दिनार या लिबियाच्या चलनात होतील आणि म्हणून त्याला नाव दिलं गोल्ड दिनार. तेलाचा व्यापारही दिनारमध्ये, बाकीचेही व्यापार दिनारमध्ये. आता इथे डॉलरला बाजूला करण्यात आलं. लगेच अमेरिका आली. अमेरिकेने प्रसारमाध्यमांमध्ये सांगितलं लिबियामध्ये काय बरोबर चुकीचं, म्हणजे लिबियामध्ये काही बरोबर परिस्थिती नाही आहे, लिबियामध्ये जे चालू आहे ते चुकीचं आहे, गद्दाफी हे हुकुमशाह आहेत, गद्दाफी गद्दाफी बरोबर कारभार करत नाहीये. आणि अशा तऱ्हेने मानवाधिकाराचं उल्लंघन केलं, व्हायोलेशन ऑफ ह्युमन राईट्स म्हणून लिबियावर अटॅक केला गेला अमेरिकेकडून आणि लिबियावर हल्ला केला तो पहिल्यांदा लिबियाचे जे पाण्याचे वॉटर प्लांट्स, पिण्याच्या पाण्याचे जे प्रोजेक्ट होते त्याच्यावरतीच हल्ला केला आणि गद्दाफींना ताब्यात घेतलं. मार्च दोन हजार अकरामध्ये अटॅक केला, डिसेंबर दोन हजार अकरामध्ये गद्दाफी यांना ताब्यात घेण्यात आलं. म्हणजे अशा प्रकारे जे कोणी अमेरिकेच्या डॉलरला आव्हान निर्माण करतील त्यांच्यावरती अटॅक करून, त्यांच्यावरती लष्करी सामर्थ्याचा वापर वापर करून त्यांना संपवण्यात. आणि नुसता एवढाच लष्करी सामर्थ्याचा वापर एवढाच इतकाच मुद्दा नाही, तर याच्या पुढेही जाऊन मुद्दा असा आहे की ब्रेटन वुड्स सिस्टममध्ये I am F आणि वर्ल्ड बँक ह्या दोन अर्थव्यवस्थांना अर्थव्यवस्थांना शिस्त लावण्यासाठी किंवा अर्थव्यवस्था अर्थकारण हे व्यवस्थित चालण्यासाठी म्हणून अस्तित्वात आलेल्या ज्या संघटना होत्या एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये, त्यांना त्यांच्यामध्ये अमेरिका ह्या एकमात्र देशाला वेटो पॉवर होता, नकार अधिकार होता. आणि याचा वापर करूनही अमेरिकेने बऱ्याच देशांबरोबर असे करार केले की ज्याच्यामुळे डॉलरचं स्थान भक्कमच राहील.
आता हेच बघूया पुढच्या भागामध्ये, I am F आणि वर्ल्ड बँकमध्ये असलेल्या स्वतःच्या स्थानाचा वापर करून अमेरिकेने इतर देशांना कसं वेठीला धरलं. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.